काम तुम्ही केलं, कारण तुम्ही सर्व आहे म्हणूनच आम्ही या ठिकाणी निकालाचे प्रयत्न करू शकतो. काही लोकांचे प्रयत्न या ठिकाणी वाखाणण्यासारखे आहेत, परंतु कधी त्याला उजाळा दिला जात नाही. काही लोक प्रसिद्धीपासून दूर असतात, त्यांना हक्क पाहिजे असते. या मंचकावरून आधी समन्वयकांनी सांगलाय की आम्हाला कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी नको आहे, आम्हाला न्याय हवा आहे, आमचा टप्पा वाढ हवा आहे फक्त. परंतु तरीही काही गोष्टीचा उल्लेख केला गेलाच पाहिजे, तरच आपल्याला या नव्या बांधवांना किंवा या आझाद मैदानावर नव्यानं आलेल्या लोकांना माहीत पडेल. 53 दिवसापासून जे आंदोलन सुरू केलं, काही बांधवांचं म्हणणं होतं की आपली फाईल परिपूर्ण तयार झालेली आहे, मग कशाला आंदोलन करायचं आहे? तर बांधवांनो, फाईल वगैरे काही तयार झालेली नव्हती. आंदोलन लावल्यानंतर ती प्रोसेस या ठिकाणी चालू झाली. फाईल तयार झाल्यानंतर अघोषितचे बांधव असतील, टप्पा वाढ आहे, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक त्रुटी पूर्तता केल्या. सर, काही अडचण आहे काय? सर काय अडचण असेल तुम्ही बोला सर. जर कसं आहे, या बोलण्यातून जर समजा हे बोलणं जर व्यर्थ असेल तर तुम्ही बोलू शकता, असं काही नाही सर. माहितीच देत आहोत सर आम्ही. तुम्ही आले, तुमचं स्वागत आहे, आभार आहेत तुमचे, कारण तुम्ही हक्कासाठी आले. या 53 दिवसामध्ये ज्या लोकांनी साथ दिली, सहकार्य केलं, त्यामुळेच आपण या निर्णयापर्यंत पोहोचलेलो आहे. गेल्या 4 कॅबिनेट पासून आपल्याला सांगितलं जाते की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये निर्णय होईल, येणाऱ्या कॅबिनेटमध्ये निर्णय होईल. ते कशाच्या भरोश्यावर सांगितलं जाते? तर माननीय शिक्षण मंत्री महोदयांचा जो विश्वास आहे त्या विश्वासाच्या भरोश्यावर आपण बोलतो. कारण माननीय आमदार महोदय असतील किंवा आपले समन्वयक असतील, ज्या ज्या वेळेस त्यांना भेटतात त्यावेळेस आपली फाईल परिपूर्ण झाली आहे, सूचीमध्ये विषय नाही म्हणून आपण मंत्री महोदयांना भेटायला जातो. जे कॅबिनेटमध्ये विषय घेतले जातात त्याची सूची आदल्या दिवशी दिली जाते, त्यामध्ये विषय नसला म्हणजे आपला चिंता वाढते. तर त्या ठिकाणी आपल्याला शिक्षण मंत्री महोदय म्हणतात की निर्णय घेण्याचं ठरलेलं आहे, आपण या येणाऱ्या कॅबिनेटमध्ये वेळेवर तो विषय घेणार आहे. म्हणून 3 कॅबिनेटमध्ये आपला विषय वेळेवर चर्चा झाली, पण घेतला गेला नाही. कारण अर्थ खात्याकडून जे काही आपली फाईल अर्थ खात्याकडे गेलेली आहे त्या फाईलमध्ये काही त्यांच्या सूचना असतील कदाचित, परंतु मागच्या कॅबिनेटमध्ये आपल्या विषयावर चर्चा झाल्यानंतर जे माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी आपल्या आझाद मैदानावर शिक्षकांना संबोधित करताना स्वतः सांगितलं की जर का उद्याच्या कॅबिनेटला आपला विषय आला नाही तर तुम्ही आझाद मैदानावर आंदोलन करताय, मी कॅबिनेटमध्ये तुमच्यासाठी आंदोलन करेल.
आणि ते शिक्षण मंत्री महोदय शब्दाचे पक्के आहेत. खरोखर त्यांनी या होऊन गेलेल्या कॅबिनेटमध्ये आपल्या विषयासाठी आक्रमक भूमिका घेतली. ती आक्रमक भूमिका घेतल्यानंतर माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, वित्तमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांची एकत्रित बैठक झाली, जे 10-15 दिवसाच्या आधी व्हायला पाहिजे होती. तसा उल्लेख केला गेलेला होता की मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांची आपल्या विषयावर बैठक होऊन नंतर तो विषय कॅबिनेटला घेतला जाईल. ती बैठक झालीच नव्हती. ती बैठक मागच्या कॅबिनेटला झाली आणि त्यानंतर आपण शिक्षण मंत्री महोदयांना भेटलो. शिक्षण मंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलं की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये, मग ती सोमवारी असो की मंगळवारी, तुमचा विषय घेतला जाईल. आता घरून आम्हाला फोन येतात, ग्रुपवर मेसेज टाकले जातात. बांधवांनो, काही आमदार महोदय प्रामाणिकपणे खरोखर आपल्याला न्याय मिळावा म्हणून प्रयत्न करत आहेत. आमदार म्हात्रे साहेब आहेत, जमो अभ्यंकर साहेब आहेत, आजगावकर साहेब, सरनाईक साहेब, मागच्या कॅबिनेटच्या वेळेस त्याच्या आधी देशपांडे साहेब होते, सावंत साहेब होते. सोनवणे सर बोलले की जे आमदार महोदय आपल्याला या ठिकाणी सहकार्य करत आहेत न्याय मिळावा म्हणून, त्यांचे आभारच. परंतु जे प्रयत्न करत नाहीत, कदाचित ज्यावेळी गरज पडेल त्यावेळेस मदत करतील, परंतु तरीही कोणावर टीका करू नका ग्रुपवर, कारण ते जे बोलले सोनवणे सर ते महत्वाचं आहे. आपला जो निर्णय होणार आहे तो जून ते डिसेंबरचा एरिया डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये मंजूर करून घेऊन तो आपल्या खात्यात येणार आहे. म्हणजे प्राथमिक स्वरूपाची जी GR काढूनची जी नियोजन पद्धतीचे आहे ते झालेले राहील, परंतु आपल्या खात्यात पगार येणार नाही, तो डिसेंबरमध्ये येईल. तेव्हा आपण जरी आंदोलनाच्या दृष्टिकोनातून लढत असलो या ग्राउंडवर, तरी सभागृहामध्ये आपल्या वतीनं लढाई लढण्याचं काम ते आमदार महोदय करतात आणि ते आपले प्रतिनिधी आहेत. आपण इथं 53 दिवसापासून जो त्याग करत आहे, लढत आहे, आपण ठरवलेलं आहे की बा निर्णय झाल्याशिवाय आपण जाणार नाही. ज्यांना सहकार्य करायचं आहे, साथ द्यायचा आहे, ते देतीलच आपल्याला. परंतु डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये ती जी काही आपली प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घेऊन आपल्या खात्यात पगार टाकण्याच्या कामासाठी यांची गरज लागणार आहे आणि ते सहकार्य करतील. काही बांधव घरून टीका करतात, ग्रुपवर बोलतात, राहुल कांबळे सर असतील, समन्वयक असतील, आम्ही प्रत्येकाने सर्वांनी सांगितलं आहे की आपल्याला कोणालाही कसल्याही प्रसिद्धीची गरज नाही. आपण आपल्या पोटाच्या भाकरीसाठी, हक्कासाठी इथं आझाद मैदानावर लढतो आहे आणि गेल्या 53 दिवसापासून लढतो आहे. कोण काय बोलते, कसं बोलते, कोण कशासाठी करते याची आपल्याला काही गरज नाही. काही लोक आम्हाला सांगतात की फाईल वापस गेली, त्यामधले हे विषय काटले, ते विषय काटले. आम्ही फोन करतो, राजा आम्ही 53 दिवसापासून टोले घेऊन राहिलो, राजा मंत्री सोबत, आमदार महोदयांसोबत बैठकी आहेत, आम्हाला माहित नाही, तुम्हाला कसं माहित झालं? ते म्हणतात माझ्या मामाच्या बायकोच्या पोराचा मावसाचा सासरा तिथं त्या कॅबिनमध्ये फाईल धरायला.
बरोबर. नातेवाईक कोणाचा, कोणता नातेवाईक? हा माझ्या सासऱ्याच्या पोराच्या बायकोचा सासरा. तटी त्या कॅबिनमध्ये मग वित्त मंत्र्यांच्या, शिक्षण मंत्र्यांच्या काय करतात, फाईल धरून ठेवायला असतात, नेऊन द्यायले. त्यानं मला सांगलं की तुमचे विषय पडले, 10-12 विषय पडले, 5-6 विषय नवीन टाकले. काय लावला तमाशा ग्रुपवर? हा, अरे बाबा इथं या, आझाद मैदानवर या. तसे काही जण आझाद मैदानवर नसतात आणि मंत्रालयात पाठपुरावा करायलाच असतात ना, माहित आहे आम्हाला, त्याचे नातेवाईक सचिव आहेत बाबा मोठे मोठे, त्या त्यांच्या सचिवांच्या कॅबिनमध्ये जातात तिथं एसीमध्ये आणि तिथून माहिती देतात मग आम्हाला. विषय हा बांधवांनो, जर आपण लढत आहे, या ठिकाणच्या टीम आहेत, या ठिकाणी आपण समन्वयक जे आहेत ते समन्वयक पाठपुरावा करणारे असतील, मंत्री महोदयांना भेटणारे, आमदार महोदयांना भेटणारे, आपली ऑफिशियल परिस्थिती मंत्रालयीन स्तरावर काय आहे त्या जाणून घेण्यासाठी आपली टीम आहे आणि त्या इत्तंभूत व्यवस्थित पाठपुरावा करतात की नाही या गोष्टीसाठी काही जण आमच्या सोबतही असतात सोबत आमच्या, हे काय बोलतात काय करतात पायाला. आपला प्रामाणिक हेतू काय आहे, आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. परंतु आपल्या चुकीच्या वक्तव्याने ग्रुपमधले लोक व्यथित होतील किंवा त्यांची दिशाभूल होईल, आमदार महोदयांचं काही मन दुखावलं जाईल, अशा प्रकारचं वक्तव्य करून आपल्याला त्याच्यातून काय सिद्ध करायचं आहे, काय भेटतं आपल्याला त्यातून? त्यामुळे आपण कधीही कोणाला दोष द्यायचा नाही. स्वतः शिक्षण मंत्री या आझाद मैदानावर येऊन त्यांनी विश्वास दाखवला आहे. काय विश्वास दाखवला आहे? शिक्षण मंत्री महोदयांनी सभागृहात घोषणा केली, त्याच्या मनात आलं या लोकांना न्याय द्यायचा आहे म्हणून केली आहे का घोषणा? सांगा, तशी घोषणा केली आहे काय? हा? कोणतेही मंत्री महोदय खात्याचे जेव्हा सभागृहामध्ये घोषणा करतात तर तो त्या एकट्याचा निर्णय नसतो, तो.